नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपलं आंघोळ वगैरे झाले, नाश्ता झाला आहे, पण आपल्याला सकाळी सकाळी बघा इथं काय काम लागले. आपण तिथं ते गव्हाला थोडा किडा लागला होता म्हणून तिथं वाळत टाकली आणि इकडं हरभरा टाकली. वल्लीत पण आपल्याला हे हात मारायचे, जेणेकरून ते परत जिथं वल्ले राहिले ते सगळे सुकते. पण आपण हे भिजून टाकले होते. आता इकडून ते इथपर्यंत आपल्याला सगळं परत एकदा हरभरा हात मारून घ्यायचं आहे. एकच नंबर मधल्या असं वाटतं त्याच्यात ना मीठ लावून मस्तपैकी तव्यावरती असं चुलीवरती गरम करून खायला एकच नंबर लागतात. आपण आता तसं तर करणार आहे थोड्या वेळाने. तिथं आपलं बैलगाडीन ते साहित्य आणि तिथं आता बघा ते पेंड आणि ते लसूण लावायचं आहे. ह्या वाफ्यांमध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 वाफ्यांमध्ये आपल्याला लसूण लावायचं आहे. पण अजून आपल्याला कुदळीने छोट्या रेषा पाडून मग तिथं लसूण लावायचे. मग इथं हा वाटा नाही. आता हे बघा, जेव्हा आपलं याच्यातले ना भाताचं म्हणजे भाताचं पीक निघतं तेव्हा पाऊस आहे वाटताना नाही का आपण डायरेक्ट टाकतो, म्हणजे तो बारीक राहतो, असं मोठा नाही जास्त, असं छोटा एकदम मीडियम मीडियम साईज नाही का बारीक आपण डाळ करतो तो वाटा नाही तो. कारण काय होतं इथं ना इथं पाणी, इथं आपल्याला बोरची पण सोय नाही आणि असं नदीचं पण इथं पाणी येत नाही. त्याच्यामुळं काय होतं आपण आहे ना ह्या ठिकाणी इथं ना जेव्हा आपण भात निघतो तो वावर थोडी वल्ली राहतात तेव्हाच वाटाणा टाकून देतो. म्हणजे मग हा नंतर अशा पद्धतीने अजून हा छोटा आहे, हे बघा अजून हा छोटा आहे. आपण गावठी वाटाणा बोलतो नाही का याला. मग आता थोड्या दिवसांनी हा येईल. भांडी घासायची सकाळी सकाळी गडबड चालू आहे. मित्रांनो, इथं आपला हा छोटा गोठा आहे. इथं आपले ते दोन बैल असते ते बाहेर बांधले ती, आणि इकडे आपल्या ह्या म्हशी. आणि बघा इथं कोण मनीमाव आली मस्तपैकी. बघा इकडे ह्या तीन आपल्या म्हशी आहेत. ती कडेची दिसती तिचं नाव राणी, हे मधलीचं नाव उंडी आणि तिचं नाव लंगी असं ठेवले ह्या म्हशींचं. पेंड्या बिंड्या टाकला होता, पेंड्या संपल्या. आता यांना पाणी दाखवायचं थोड्या वेळाने. आणि ते आत्ताच हे पेंड्या वगैरे हे केले त्यांनी खाल्लं. आता आपण त्यांना थोड्या वेळाने पाणी बिणी दाखवू. पण हा कसा आपला गावठी कोंबडा याचा कलर बघा कसा आहे, चमकतो तो एवढा भारी. आणि बघा हे आपले दोन बैल, याचं नाव धिंगाणे आणि याचं नाव पाखरे. हे पण बसलेत. ऊन अजून एवढं असं कडक पडलंच नाही, एकदम असं नॉर्मल ऊन आहे. तर असं वाटतं जसं काय चुली पुढं बसलो शेकायला, पण ऊन असं जास्त कडक पडलंच नाही जसं पाहिजे आपल्याला तसं. आणि इकडे बघा हे कसं झोपले. आता आपल्या घराला इकडं नेट बांधली, तिथं आपल्याला कमी पडली म्हणून आपण ते दुसरी नेट लावलेली. तुम्हाला इकडून दाखवतो, चला आपलं घर कसं. इथं बघा ह्या गावऱ्या थोड्या राहिल्यात, पण आता त्या साईडला तिकडं गवऱ्या परत आता थापून आपल्याला ते हे करायची. इथं आपलं घराची एंट्री. इथं अजून चूल, पाणी तापतेच बघा. इकडे आपलं बैलांना आणि म्हशीला कुट्टी कुट्टी मशीन संध्याकाळी चालू करायची, अशा पद्धतीने कुट्टी होती. इकडे आपलं बासकी, नाही का, इकडे आपली पडवी. इकडे कोंबड्या राहतात आपल्या ह्या साईडला. हे आपलं घर, तिथं आपलं देवर आहे मस्त महाराजांची फ्रेम. इकडे आपलं छोटंसं कपाट आहे. आणि बघा इथं आपण हा मोठा कांगा, याच्यात आपण भात ठेवलाय. हे बघा तुम्हाला दिसत असेल, हे बघा भात, हा पूर्ण आपण इथं भात भरून ठेवलाय. हे बघा तिथं आपला छोटा बेड आहे, पण आपण त्या बेडवरती झोपतच नाही, आपण बाहेर झोपतोय. इकडं आपली ही छोटी मांडणी. आमचा फ्रीज आहे ना मस्त असं वायर तुम्हाला दिसत असेल, पण ही फ्रीजची नाही मिक्सरची, कारण आपलं फ्रीज बंद पडलं आहे. हे बघा, आणि फ्रीजमध्ये अंडी, फ्रीज बंद आहे पण तरी पण फ्रीजमध्ये अंडी आहेत. इकडं आपलं किचन बघा मित्रांनो, किचन कसं सांगा. आपल्या आता इथं घासलेली भांडी इथं ठेवायची. इथे एक दार आहे, हे आपलं तिकडे त्या म्हशी होत्या ते मगाशी दाखवलं तिथं, तर हंडण ते. आणि बघा हे आता तुम्ही हा म्हणत असाल हा पाईप कसला आहे, तर हा गोबर गॅसचा ते तिकडे ते कनेक्शन आहे त्या साईडला. इथून तो गॅस येतो, इथं कॉक आहे, पण एकदम फास्ट चालतो हा. आणि आपलं तेवढंच आहे ना गॅसची बचत होती सिलेंडरची. हा मी तुम्हाला दाखवलेलं मगाशी त्या दरवाजाने तिकडं.
बघा इथं आपला गॅस आहे, पण आता त्याच्यामध्ये म्हणजे जर इमर्जन्सी तर का, पण तसं आपण शक्यतो हा वापरतच नाही, कारण टाक्या अजून अर्धीची ती जास्त काय आपण वापरलेली नाही. आणि इथं जर वाटलंच जर का पाहुणे वगैरे आले जास्त उरकत नसेल तसं आपण शक्यतो ह्याच गॅसचा वापर करतो, इकडे आपण जास्त जातच नाही. असं मित्रांनो आपलं छोटंसं घरी.
अहो लय काम आहे आमच्या घरात. अशी आले का मग ना म्हणलं कांदे लावून लसूण लावायचे.
मित्रांनो असं आपल्या गावाकडे एकदम छोटं घर आहे, पण आपल्याला आहे ना इथंतलं आवडतं एकदम मस्त, सिटीत नाही काही नाही, गावाला वेगळीच मजा. मग आम्ही इकडे सगळं आता लसूण लावले बघा, इकडे लसूण लावणार आहे. आपल्याला काम दिले शिकू दे नाण्या बा, इकडे वाफ वाढले ना आपल्याला ह्या इकडे रेषा कुठं लावायचे ना कडवा, तिकडे कडवा लावायचे.
इकडे गोडवा लावायचे, कडवा लावायचे, इकडे कडवा लावायचे खालती,
आणि हे बघा आपण सकाळी हरभरे खाली होते ते आता मोकर तापलेत.
इकडे लसूण लावला.
आम्ही लसूण किती वाफर लावलेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8, 8 वाफे आणि हा एक मोठा. नाही मला मोकर ह्या ठिकाणी परदा मावली. हे बघा घेतले आहेत
5-10 मिनिटं.
बघा मस्त दोघे असे टापा मारत मारीत. आणि आमच्या दोघांचा फार घाम काढलाय, भूक लागली. तिकडे तो आबाळ नसतात फिरतो बांध बांध. त्याला आपण आता एवढं इथे रेषा ओढू, आपल्या काय 10 मिनटं लागतील.
आता कसं शिकवलं सगळं बघा आता म्हणतो आमची पोरं बघ हुशार शिकवायला लागत.
लाग ना वहिनी मला कशी नावं ठेवते, म्हणते म्हणते तुला काय रेषा पाडता येत नाही. एवढी मी 9 वापर रेषा पाडल्या तरी मला नावं ठेवतं. बघा ह्या दोघे जणी काय हसत आहे बघ मस्त पैकी. गार वाजले पार स्वेटर घालून इकडं डोक्याला बांधून, आपण टोपी बांधली तशी.
काळ पडते ना. अहो थंडी अशी आहे ना सकाळ.
बघा वहिनी म्हणते काळं पडतंय म्हणून. तुम्हाला तो हे आणाय पाहिजे, काय म्हणतात त्याला ते सफेद सफेद काय असते डॉक्टरचं, नाही काय त्याला कोट, रेनकोट काय तरी. जाऊ दे यांना आपण रेनकोटच देऊ. पिल्ली गँग आम्हाला मदत करायला आली आणि तिकडं त्याची गाय तिकडे गेली, तो लागला पळायला. हे बघा यांची काय मस्त झाली. आपल्या एवढ्या रेषा झाल्यात आणि थोडे राहिलेत. दुपार झाली तरी थंडी वाजती खरंच. ए वल भिजू नका, कपडे खराब होते मग उद्या शाळेत मॅडम मारतील.
गुडे कपडे खराब होतील, मॅडम मारतील बरं का शाळेत. आमचा दादा निघाला शाळेमध्ये. दादाची आमची दुपारची शाळा आहे.
तर बाबा फोटो काढतो हा.
किती 3 वाजले आता. 3 ते 3 ते किती शाळा आहे?
5 वाजता.
3 ते 5 पर्यंत याची दुपारची शाळा आहे, 2 तास.
5 वाजता शाळेत सुटते मला माहिती.
आणि ह्या चिल्ले पिल्यांची सकाळची शाळा होती. आणि हा आता निघालाय सॅक घेऊन. टाटा
ठीक आहे, ठीक आहे, बघ बाबा का बघ नाना का.
बाय बाय टाटा कर. त्याला शाळेत जायचं नाही, त्याच्यामुळे तो टाटा करीत नाही आपल्याला. मोठा इकडे याच्या गाई आणि इकडं मोबाईल बघते. आणि बघा बघा आपलेच व्हिडिओ बघते. हे बघा आपण आपलेच व्हिडिओ बघते, चांगली गोष्ट आहे. मित्रांनो यांनी काय केलंय माहिती का? हे बघा, यांनी पॅन्ट उलटी घातली. तर पॅन्ट यांनी उलटी काय घातली माहिती का? कारण पाठीमागच्या खिशातलं पैसे चोरीला जात आहेत म्हणून त्यांनी पॅन्ट उलटी घातली की जेणेकरून पैसे चोरीला जाणार नाही. हे बघा इकडं इकडं हा खिसा आहे, हे पाठीमागचे खिसे आहेत. हे बघा पैसे चोरीला जायला नको. हा ना शंभू, तेच बरोबर आहे. नवीन टेक्नॉलॉजी निघाली, पाठीमागून ना पर्स मारतात पाकिट, त्याच्यामुळं यांनी पॅन्ट उलटी घातली. बा माझं एवढं राहिलं लसूण म्हणजे मग संपलं आमचं काम आजचं. हा आपला गावठी लसूण आहे. आणि बघा ही गरम होते म्हणून तिकडं शावर चालू केलंय. आणि रोज आमची अशी मस्ती चालते इथं शेतामध्ये.
ते तुला काय माहिती भाऊ?
मित्रांनो आता आपल्या अशा तऱ्हेने पूर्ण लसूण लावून झाले. तुम्हाला आपला आजचा ब्लॉग कसा वाटला? आवडल्यास आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.